नमस्कार, स्वागत आहे आपले हेल्थ टिप्समध्ये. आज आपण पाहणार आहोत चाकवतची भाजी खाण्याचे फायदे. चाकवत ही एक पौष्टिक हिरवी पालेभाजी असून फक्त हिवाळ्यातच मिळते. चाकवत ही मुख्यतः इतर भाज्यांसोबत मिसळून तयार केली जाते. यामुळे त्याचा आंबटपणा कमी होतो. हिवाळ्यात ही भाजी खाणे आरोग्याला फायदेशीर मानले जाते आणि यामुळे तुमचे जेवणही चवदार होते. या भाजीत अनेक आवश्यक पोषक घटक आढळतात. तुम्हाला निरोगी आणि तंदुरुस्त ठेवण्यासाठी यातील काही घटक तुमची मदत करतात. यामध्ये व्हिटॅमिन ए, बी आणि सी मुबलक प्रमाणात आढळतात. यामध्ये इतर पोषक घटक आणि अँटीऑक्सिडंट्सही आढळतात. यामध्ये अमिनो ॲसिड, लोह, पोटॅशियम, फॉस्फरस आणि कॅल्शियम आहेत. त्यामुळेच चाकवत ही हिवाळ्यातील सर्वात पौष्टिक भाजी मानली जाते. हिवाळ्यात ही भाजी खाणे किती फायदेशीर आहे, यामध्ये कोणते पोषक घटक आढळतात हे आज आपण जाणून घेणार आहोत. रानामध्ये मिळणारी ही भाजी फायबरने समृद्ध असून त्यात पाण्याचे प्रमाण जास्त असते. यामुळे तुमची पचनक्रिया सुधारते. तुम्हाला अपचन, गॅस इत्यादी पोटाशी संबंधित अनेक समस्यांपासून आराम मिळतो. चाकवत खाल्ल्याने तुम्हाला बद्धकोष्ठतेच्या समस्येपासून सुटका मिळू शकते. त्यामुळे तुम्ही तुमच्या आहारात चाकवतचा समावेश करू शकता. आपल्या शरीरात लाखो पेशी आहेत, ज्या शरीराची सर्व कार्ये पार पाडण्यास मदत करतात. या पेशींच्या नुकसानीमुळे तुमच्या शरीरातील अनेक भाग नीट काम करू शकत नाहीत. त्यामुळे या भाजीत असणारे अमिनो ॲसिड आपल्या शरीरातील पेशी तयार आणि तंदुरुस्त करण्यास मदत करतात. आपले वय वाढत जाते तसतशी आपली दृष्टी कमी होऊ लागते. शरीरात आवश्यक पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे हा त्रास उद्भवू शकतो. या भाजीमध्ये झिंक आणि लोह आढळतात, जे तुमची दृष्टी वाढवण्यासाठी आणि डोळे निरोगी ठेवण्यासाठी मदत करतात. अस्वास्थ्यकर खाल्ल्याने आणि शरीर डिटॉक्स न केल्यामुळे रक्तात काही विषारी पदार्थ जमा होऊ शकतात. त्यामुळे रक्त स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. ही भाजी तुमचे रक्त स्वच्छ आणि शुद्ध करते. तसेच सॉफ्ट आणि स्वच्छ त्वचा मिळवून देण्यास मदत करते. तुमच्या त्वचेवरील मुरूम आणि पुरळ कमी करण्यास याची मदत होते. तर हे आहेत चाकवतची भाजी खाण्याचे फायदे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओजला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.